तरोडा येथे जिल्हा परिषद शाळेच्या वतीने काढण्यात आली आषाढी एकादशी निमित्त रॅली. आषाढी एकादशी निमित्त जिल्हाभरात विविध शाळांच्या वतीने दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. त्यातच parbhani तालुक्यातील तरोडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरोडाच्या वतीने देखील दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. आज काढण्यात आलेली दिंडी ही तरोडा गावातून काढण्यात आली. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद व सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यातून टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी अनेक कलागुणांचे प्रदर्शन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक इंद्राळे सर, प्राध्यापक तावरे सर, प्राध्यापक रेंगे सर, प्राध्यापक पुरी सर, प्राध्यापक कांबळे सर, तसेच प्राध्यापक कुकुलवाड madam, Nishigandha madam, Shaikh madam, Kale madam, Garud madam, तसेच शालेय समितीचे अध्यक्ष रामभाऊ खवले व शालेय समितीचे सर्व सदस्य मंडळी आणि गावकरी मंडळी उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla या आमच्या marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.